Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवली आहे तोंडलीची ओली भाजी. याआधी आपण बनवलेली आहे सुकी भाजी, ती पण मी डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला देणार आहे. बघा, अशा प्रकारचे पाव किलो मी तोंडली घेतलेली आहे. तोंडली स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. घेताना आपल्याला कडक निवडून घ्यायची आहे. तोंडलीचा आपल्याला मागचा आणि पुढचा देठाचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायची आहे. तोंडलीचे मी चार भाग केलेले आहेत. लांब लांब अशा आपण याच्या फोडी करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याचे लांब लांब स्लाइस करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. बघा, अशा प्रकारे आता आपण पूर्ण जी तोंडली आहे ती कट करून घेणार आहोत. तोंडली आपली कट करून झालेली आहे. काही काही तोंडली अशी थोडीशी लालसर निघालेली आहे. फार लाल असली तर तिला साईडला काढून घ्यावी आणि थोडीफार असली तर ती आपण यूज करून घ्यायची आहे. इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्या बटाट्यांनासुद्धा मी याच पद्धतीने लांब लांब असे कट करून घेणार आहे. जसं आपण फिंगर चिप्स बनवतो त्या पद्धतीने आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. बटाट्याचे काप आपल्याला फार पातळ किंवा फार जाड करायचे नाही आहेत. बघा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व बटाटे कट करून घ्यायचे आहेत. बटाटे कट करून झालेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मी स्लाइस करून घेतलेले आहेत. आता मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये थोडं जास्तीचं तेल घालून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हे आता शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मी बटाटे टाकून घेतलेले आहेत आणि यांना आता आपण छान शिजवून घेणार आहोत. कंटिन्यू असं हलवत राहायचं, नाहीतर ते कढईला चिकटतात. बघा, आता शिजले का आपण चेक करूया. असं आपण सुरीने किंवा एखाद्या चमच्याने कट करून बघायचं आहे. बटाटा छान शिजलेला आहे. आता बटाटे मी काढून घेणार आहे. बटाटे बघा मी ताराच्या झाऱ्यावर काढून घेत आहे, म्हणजे जे एक्स्ट्रा तेल आहे आपलं ऑइल ते पण निघून जाईल. याच पद्धतीने मी आता तोंडली टाकून घेणार आहे. तोंडलीसुद्धा आपल्याला त्याच प्रकाराने शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. तोंडली शिजायला जरा जास्त वेळ लागतो, साधारण चार ते पाच मिनिट इतका आपल्याला वेळ लागणार आहे. तोंडली पण छान शिजलेली आहे. आता आपण तोंडली पण काढून घेणार आहोत. बटाट्याच्या खाली बघा आता एक्स्ट्रा जे ऑइल होतं आपलं ते निघालेलं आहे. याच पद्धतीने आपण आता तोंडली पण झाऱ्यावर काढून घेणार आहोत. बऱ्याच लोकांना तोंडली हा प्रकारसुद्धा माहीत नसतो. बाजारात भाजी घेताना बरेच जण विचारतात ही भाजी कशी करतात किंवा हे काय आहे. आता इथे एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये तीन टेबलस्पून इतकं मी ऑइल घालून घेतलेलं आहे आणि ते पॅनमध्ये असं पसरवून घेतलेलं आहे. जिरे आणि मोहरी घालणार आहोत. जिरे मोहरी तडतडल्यावर आपल्याला पाच सहा पाकळ्या लसणाच्या काढून घेतलेल्या आहेत. दोन तीन हिरव्या मिरच्या लांब अशा कट करून घेतलेल्या आहे. एक मिनिटपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ परतायचं नाही आहे, नाहीतर आपला लसूण हा करपेल. आता यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला, दोन चमचे किंवा आपल्या चवीनुसार तिखट घ्यायचे, लाल तिखट घेतलेलं आहे आणि दोन चमचे इतकं धणे पावडर घेतलेली आहे. हा मसाला आपण आधीच तयार करून ठेवला तरी चालतो. आणि आता आपण तीन चमचे ते चार चमचे दाण्याचा बारीक काढलेला कूट घेणार आहोत. मिरची मसाला करपू नये म्हणून यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि तो मसाला भिजवून आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपण आता मिक्स करून तेलामध्ये सोडूया. मसाला तेलामध्ये आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. थोडं पाणी घालून घेऊ. एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे आणि त्याला बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्ही त्याऐवजी टोमॅटो प्युरीसुद्धा वापरू शकता. मसाल्यामध्ये टोमॅटो छान शिजवून घ्यायचा आहे. मसाल्यामध्येच आपण चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा इतकं मीठ घातलेलं आहे आणि आता आपण यावर झाकण ठेवून घेणार आहोत. एक पाच मिनिट झालेले आहेत आणि आता बघा मसाल्याला छान तेलही सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला उत्तम प्रकारे शिजलेला आहे. मसाला छान आता एकजीव करून घेऊ आपण. आणि यामध्ये आपण जे तळलेले तोंडली आहे, बटाटे आहे ते आपण मसाल्यामध्ये घालून घेणार आहोत. बघा एक्स्ट्रा तेलही साईडला काढून घेतलेलं आहे. तुम्ही तोंडलीची भाजी कशी करतात ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा किती छान दिसत आहे भाजी. भाजीला बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे. आता मग बटाटे पण घालून घेऊ, छान मिक्स करू. अशा प्रकारची भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. थोडं पाणी घालून घेऊ. पाणी तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता. तुम्हाला ग्रेव्ही कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त घालू शकता. पाणी घालून घेऊ आणि त्यावर परत आपण झाकण ठेवून घेणार आहोत. झाकण ठेवून आपल्याला एक तीन ते चार मिनिट इतकी भाजी शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून मसाला आणि तोंडली एकजीव होतील. बघा छान अशी भाजी शिजलेली आहे. अशी थोडी रस्सा भाजी केली तर आपण भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकतो, पराठा पोळीसोबत तर खाऊच शकतो. बघा भाजी किती छान दिसत आहे.
ज्यांना भाजी आवडत नसेल ते सुद्धा तोंडलीची भाजी अगदी सहज आवडीने खातील. तुम्ही एकदा ट्राय तर करून बघा. वरून आपल्याला छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरमुळे पण खूप छान चव येते. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत.